नमस्कार मैत्रिणींनो, आजी नातु या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला नशीब बिघडवणारी 23 छोटी कारणे सांगणार आहे. व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जाणून घेऊया नशीब बिघडवणारी 23 छोटी कारणे. नंबर 1 आहे, मंदिरातून देवाचे दर्शन घेऊन घरी आल्यावर पाय धुणे. नंबर 2 आहे, अंत्ययात्रेला जेव्हा आपण जाता तेव्हा मागे न राहता पुढे जाणे. नंबर 3 आहे, ब्राह्मणाला जेवण न देताच उपाशीपोटी घरी पाठवून देणे. नंबर 4 आहे, देवाला नैवेद्य ठेवताना डब्यामध्ये, प्लास्टिकच्या पॅकेटमध्ये किंवा पेपरमध्ये ठेवणे. नंबर 5 आहे, पर्समध्ये सुटे पैसे आणि नोटा दोन्ही एकत्र ठेवणे. 6, मंदिरातून भांडे खाली करून घरी आणणे. 7, दान न देता भंडाऱ्याला जाऊन पोटभर जेवण करून येणे. 8, वयस्कर व्यक्ती किंवा लहान मुलापासून खरेदी करताना भावामध्ये जास्त ओढाताण करणे. 9, दान देताना प्रत्येक वेळी आपले नातलग किंवा ओळखीच्या व्यक्तींनाच देणे. 10, घराच्या भिंतीवर जास्त खुंटे असणे किंवा प्रमाणापेक्षा जास्त खिळे ठोकलेले असणे. 11, दरवाजावर देवाचा फोटो किंवा स्टिकर चिटकवलेले असणे. 12, ऑफिस बॅग किंवा आपली पर्स ठेवण्यासाठी घरात एखादी फिक्स जागा नसणे. 13, घरामध्ये कचरा किंवा खरकटे ठेवणे. 14, लक्ष्मी येण्याच्या वेळेस संध्याकाळी झोपणे, दातांनी नखे कुरतडणे. 15, नातेवाईकासोबत चुकीचा व्यवहार करणे, त्यांचा अपमान करणे, घरी पाहुणे आल्यानंतर त्यांच्याबरोबर चिडचिड करणे. 16, सकाळी उशिरापर्यंत झोपून राहणे. 17, मुख्य दरवाजाचा उंबऱ्यावर बसून राहणे. 18, बेडवर बसून अथवा हातात ताट घेऊन जेवण करणे. 19, घरातील स्त्रियांनी इतर महिलांचा सन्मान न करणे, भांडण तंटा करणे. 20, सकाळी उठल्यानंतर स्नान न करताच स्वयंपाक करणे. ज्या घरातील स्त्री कधीही आनंदी नसते त्या घरावर लक्ष्मीची कृपा कधीच राहत नाही. 21, आईवडिलांचा अपमान केल्याने आईवडिलांच्या डोळ्यातून दुःखद अश्रू येतील. असे वर्तन केल्याने नशिबाची साथ सुटते. 22, आळस आणि काम टाळण्याची प्रवृत्ती नशिबाचे दरवाजे बंद करते. 23, लक्ष्मी स्वरूप पैसा व्यसनावर खर्च केल्यानंतर भाग्य खराब होतं. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.